नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील सजेरी पोलीस स्टेशनअंतर्गत टिकवापूर एक गाव आहे. या गावात रामबाबू शंकवार वय 50 वर्ष हे राहत होते आणि त्यांची पत्नी रेश्मा वय 45 वर्ष. या पती पत्नीला 7 मुलं आहे. यापैकी 2 मुलीचं लग्न झालेलं होतं. बाकीचे 5 मुली बिन लग्नाचे आहेत. त्यात 4 मुलं आहे आणि एक मुलगी आहे. रामबाबू मजुरी करून आपला घर खर्च चालवत होते आणि मुलांचं शिक्षण वगैरे करत होते. सगळं काही अगदी ठीक सुरू होतं. मात्र नियतीला काही वेगळंच मान्य होतं. 2022मध्ये रामबाबू यांची तब्येत अचानक खराब झाली. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येते, उपचार केले जातात, मात्र त्यांचा मृत्यू होतो. रामबाबू यांचा मृत्यू झाल्यानंतर घरांचा, मुलांचा सर्व जबाबदारी पत्नी रेश्मा देवीवर आली होती. 5 मुलांचा सांभाळ करण्यासाठी रेश्मा देवी विविध प्रकारे कामे करत होती. स्वतःची थोडी शेती होती, बाकी गावात लोकांकडे जाऊन ती बाकीचे कामं करायची आणि स्वतःची शेती वगैरे करायची. रेश्मा आपल्या घरापासून 300 किलोमीटर अंतरावर राहणारा गोरेलाल नावाचा एक व्यक्ती होता. गोरेलालची ती मदत घ्यायची. गोरेलाल देखील तिला मदत करायचा. तिच्या घरी देखील यायचा. शेतीतील काही कामे असेल तर त्या कामात तो मदत करायचा. रेश्माच्या पतीचा मृत्यू झाला होता आणि गोरेलाल तिची मदत करत होता. कोणताही व्यक्ती विनाकारण मदत करत नाही. आजकाल भल्याची दुनिया राहिलेली नाही. गोरेलालने अनेक दिवस मदत केली आणि शेवटी त्याने त्याचा डाव टाकला. त्याने तिची मदत करता करता तिला विचारले की तुझा पतीचा मृत्यू झाला, आता भरपूर दिवस झाले, तू एकटी राहून काय करणार? तू माझ्या संबंधात राहा, आपण दोघे राहू. रेश्मादेवी त्याच्या जाळ्यात अडकली. आपल्या 7 मुलांचा विचार न करता गोरेलालच्या संबंधात राहू लागली. आता गोरेलाल आणि रेश्मा संबंध बनवू लागले. कधीकधी गोरेलाल रेश्माच्या घरी यायचा तर रेश्माही गोरेलालच्या घरी जायची. असेच दिवस जात होते. रेश्मा आणि गोरेलाल आता पती पत्नीप्रमाणे राहत होते. त्यामुळे या गोष्टी गावापासून लपून राहत नाही. गाववाल्यांची खूप बारीक नजर असते. खास करून विधवा स्त्रीवर लोक जास्त लक्ष ठेवतात. त्यांच्या लक्षात आलं गोरेलाल आणि रेश्माचे संबंध सुरू आहे आणि रेश्माचे मुलं देखील मोठे होते. त्यांच्याही आता लक्षात आलं होतं, आपली आई नेहमी गोरेलालच्या घरी जाते आणि हा गोरेलाल नेहमी आपल्या घरी येतो आणि आईसोबत तो पत्नीसारखं का बोलतो. मुलांना देखील आता कळू लागले होते. त्यामुळे रेश्माचे मुलं रेश्माला म्हणत होती की आई असं करू नको, वडिलांना जाऊन किती दिवस झाले आणि गावातले लोक आपल्याला नावे ठेवतील, तू त्या गोरेलालचा नाद सोडून दे. मात्र रेश्मा हद्दीच्या पलीकडे गेली होती. तिने सर्व विचार सोडून दिला होता. ती गोरेलालच्या संबंधात राहत होती. रेश्माच्या 2 मुलांचे लग्न झालेले होते. रेश्माच्या 2 मुलीला देखील ही गोष्ट गेलेली होती. मुली आपल्या आईला सांगत होत्या, तू गोरेलालचा नाद सोड, आमच्या घरचे लोक आम्हाला बोलतील, आमची बदनामी होईल. मात्र रेश्मा मुलांना म्हणायची, माझा पती गेलेला आहे, माझा दुसरा कोणी आधार नाही, मी काय करू, गोरेलालशिवाय मी राहू शकत नाही, मला पण पुरुषाची गरज आहे. रेश्माचा मोठा मुलगा होता, त्याच्या डोक्यावरून पाणी गेल्यामुळे हा मुलगा रेश्माला म्हणतो की तुला जर गोरेलाल इतकाच आवडतो तर तू गोरेलालकडे जाऊन राहा, आमच्या घरात राहू नको. रेश्मा देखील त्याचं ऐकते आणि गोरेलालच्या घरीच जाऊन राहते. गोरेलालचं घर त्यांच्या घरापासून 300 किलोमीटर अंतरावर होतं. बिनधास्त ती गोरेलालसोबत अगदी त्याच्या पतीप्रमाणे राहत होती. इकडे मुले स्वतः जेवण वगैरे बनवायची आणि स्वतःच राहत होते. आई नालायक निघाली, त्यामुळे दुसरं काही करू शकत नव्हते. असेच दिवस जात होते. रेश्माच्या मोठ्या मुलाने संपूर्ण घराची जबाबदारी घेतलेली होती आणि 300 किलोमीटर अंतरावर रेश्मा गोरेलालच्या घरी राहायची. स्वतःच्या घरी फिरकून देखील पाहत नव्हती. 2025 सुरू झाले होते. हे लोक मेहनत मजुरी करणारे होते, तर गोरेलाल आणि रेश्मा हे पती पत्नीसारखे राहत होते. दोघेही इतर लोकांसोबत इटावा गावामध्ये गहू कापण्यासाठी जातात. विविध लोकांचे गहू असतात, ते गहू कापून द्यायचे आणि बदल्यात त्यांना पैसे मिळायचे. सर्व गहू कापणी झाल्यानंतर पैसे चांगल्या प्रकारे जमल्यानंतर गोरेलाल आपल्या घरी निघून येतो. मात्र रेश्मा घरी आलेली नसते. एक दिवस गोरेलाल आपल्या घराजवळ इकडे तिकडे फिरत असतो. रेश्माचा मुलगा बघतो की आपली आई दिसत नाही, फक्त गोरेलाल दिसतो. तर तो मुलगा सहज गोरेलालला विचारतो की आई दिसत नाही, आई कुठे गेली आहे? गोरेलाल म्हणतो की तुझी आई इटावा गावामध्ये गहू कापण्यासाठी थांबलेली आहे. काही दिवस ती तिकडे थांबेल. ती म्हणाली की थोडे पैसे कमावते आणि नंतर येईल. अशा प्रकारे तो मुलगा विश्वास ठेवतो. तसंही त्या मुलांनी आईशी मतलब ठेवणं बंद केलं होतं, कारण त्याची आई त्याचं ऐकण्यासाठी तयार नव्हती. त्या गोरेलालला ती सोडण्यासाठी तयार नव्हती. हळूहळू वेळ निघत होती. 29 नोव्हेंबर 2025चा दिवस होता. रेश्माच्या कुटुंबामध्ये एक लग्न समारंभ होतं आणि त्या लग्न समारंभानिमित्त रेश्माला निमंत्रण गेलेलं होतं. मात्र रेश्मा लग्नामध्ये आलेली नव्हती. तसंही तिच्या कुटुंबाने काहीही मतलब ठेवलेलं नव्हतं. उगीच कुटुंबातील एक स्त्री आहे म्हणून तिला निमंत्रण दिलं होतं. ती लग्नाला आली नाही, कोणाला काहीही फरक पडला नाही. असेच दिवस जात होते. 1 जानेवारी 2026चा दिवस होता. रेश्माचा मोठा मुलगा बबलू सहज फिरत होता आणि त्याला फिरताना तेथे त्याला दिसतो की गोरेलाल नशेमध्ये धुंद झालेला आहे. बबलू गोरेलालकडे जातो. त्याला म्हणतो की अंकल, इतकी दारू पीत जाऊ नका, दारू पिणं हे चांगली गोष्ट नाही. आता गोरेलाल हा अगोदरच नशेत असल्यामुळे तो मुलाला म्हणतो की तू मला शिकवशील काय, मी काय करायचं आणि काय नाही. मुलगा चांगला समजावून सांगत होता, मात्र गोरेलाल ऐकण्यासाठी तयार नव्हता. गोरेलाल त्या मुलावरती भडकतो आणि म्हणतो की मी तुझ्या आईला मारून तिकडेच टाकलेले आहे.
तू माझे काय करायचे ते कर. हे सर्व ऐकल्यानंतर बबलूच्या तळपायाची आग मस्तकात जाते. बबलूने तर आईशी संपर्क तोडला होता, मात्र तरी देखील गोरेलाल असं म्हटल्यावर पिलीला गोरेलालसोबत तो बबलू वाद घालू लागतो आणि त्यानंतर बबलू पोलीस स्टेशनला संपर्क करतो. पोलीस त्या ठिकाणी येतात आणि यांचा वाद सोडवतात. पोलीस बघतात की हा गोरेलाल नशेडी व्यक्ती दिसतोय, याच्या बोलण्यावर काय विश्वास, म्हणून पोलीस बबलूला त्याच्या घरी पाठवून देतात आणि गोरेलालला शांत करतात आणि पोलीस निघून जातात. आता या गोष्टीला 2-3 दिवस झाले होते. 5 जानेवारी 2026चा दिवस होता. बबलूला गोरेलालवर विश्वास होता. गोरेलाल जेव्हा नशेमध्ये बोलत होता की तुझ्या आईला मी तिकडेच मारून टाकले आहे आणि त्यामुळे बबलू घाटमपूर पोलीस स्टेशनमध्ये ACP Krishnakant Yadav यांच्याकडे जातो आणि यांना सर्व प्रकार सांगतो. त्याच्या आईची हिस्ट्री सांगतो, गोरेलालचं नाव सांगतो आणि गोरेलालने मला असं सांगितले आहे की मी तुझ्या आईला मारून टाकले आहे. ACP Krishnakant Yadav हे या प्रकरणाला गांभीर्याने घेतात आणि त्यानंतर पोलीस टीम पाठवण्यात येते. जेव्हा कृष्णकांत यादव हे गोरेलाल याला विचारतात की रेश्मादेवी कोठे आहे, गोरेलाल सांगतो की ती इटावा गावामध्ये गहू कापण्यासाठी गेली होती. आम्ही गहू कापून आलो, मात्र ती तिथेच थांबली आहे. ती बाकीचा गहू कापेल, पैसे कमवेल, मग वापस येईल. आता पोलिसांना हा गोरेलाल एक लहान मूल समजून बोलत होता, मात्र पोलीस हुशार असतात. पोलीस त्याला म्हणाले की गहू कापण्याचा सीझन किती दिवस चालतो? 1, 1.5, 2 महिने चालतो की संपूर्ण वर्षभर चालतो? तू बऱ्याच दिवसापासून इकडे आला, ती कुठे आहे? तेव्हा पोलिसांना गोरेलालवर संशय आलेलाच असतो. त्याला पोलीस उचलतात आणि पोलीस स्टेशनला आणले. 6 जानेवारी 2025 रोजी गोरेलालला अटक केलेली होती, मात्र तो खरं सांगण्यासाठी तयार नव्हता. जेव्हा 7 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळच्या वेळी पोलिसांनी दांडे टाकण्यास सुरुवात केली तेव्हा गोरेलाल तुटला आणि आपली संपूर्ण घटना पोलिसांना सांगू लागला. एप्रिल 2025 रोजी रेश्मा आणि गोरेलाल सोबत आणखी गावातील बरेचसे लोक इटावा गावात गहू कापण्यासाठी गेलेले होते. त्या ठिकाणी रेश्मा आणि गोरेलाल हे तर पती पत्नी बनून राहतच होते. दोघेही संबंधात होते, सर्व लोकांना माहीत होते आणि खुलेआम त्यांच्यामध्ये हे संबंध सुरू होते. तिकडे गहू कापण्यासाठी गेल्यानंतर गोरेलाल रेश्माला एक दिवस विचारतो की तुला एक गोष्ट विचारू का? तुला वाईट तर वाटणार नाही ना? रेश्मा म्हणते, विचारा ना. गोरेलाल म्हणतो की माझा छोटा भाऊ आहे सुरेश, या सुरेशला देखील तू तुझ्या संबंधात घे, म्हणजे आपण दोघे संबंधात राहू. म्हणजे आपण दोघे संबंधात आहोतच, मात्र त्याला देखील आपण आपल्या संबंधात घेऊ. आपण तिघे मिळून या गोष्टी करू. माझ्या भावाला देखील तुझ्यासोबत संबंधात येण्याची इच्छा आहे आणि तो देखील तुझ्यावर खर्च करत जाईल, तुला पाहिजे असलेला पैसा पुरवत जाईल. अशा प्रकारे हा गोरेलाल आपली डिमांड तिच्या पुढे मांडतो. मात्र रेश्मा म्हणते की मी तुझ्यासाठी मी तुझ्या घरी येऊन राहते, तुझ्या भावासाठी नाही. मी फक्त तुझ्यासोबत राहू शकते, संबंधात राहू शकते, त्यामुळे तू मला असा प्रश्न विचारू नको.
मात्र गोरेलाल जो होता हा जास्त दारू पिणारा होता. तो दारू पिऊन येतो आणि रेश्माला म्हणतो, तू माझी पत्नी नाही, तू माझी रखेल आहे. तू लग्न करून तर माझ्यासोबत राहत नाही, त्यामुळे मी जे सांगतो ते तुला ऐकावे लागेल. तू माझा भाऊ सुरेशची देखील रखेल बन. आम्ही दोघे तुला खुश ठेवू, तुला लागणाऱ्या सर्व गरजा गोष्टी पुरवू. मात्र रेश्मा या गोष्टीला तयार नसते. तरी देखील गोरेलाल सुरेशला जबरदस्तीने घरामध्ये घेतो, तिच्यासोबत संबंध बनवण्यास सांगतो. रेश्मा ही विरोध करते. मात्र गोरेलाल आणि सुरेश हे ऐकण्यासाठी तयार नसतात. हे दोघेही आता तिच्यासोबत जबरदस्तीने संबंध बनवू लागले होते. ती ओरडत राहिली, प्रतिकार करत राहिली, मात्र दोघांनीही ऐकलं नाही. हे सर्व करून झाल्यानंतर रेश्माला खूप राग आला. तिने गोरेलालला शिव्या द्यायला सुरुवात केली. ती विविध प्रकारे त्याला घाणघाण बोलू लागली. मात्र गोरेलाल नशेमध्ये असतो. तो नशेमध्ये असल्याकारणाने तिच्या शिव्या तो सहन करू शकला नाही. त्याने तिचा नशेतच गळा दाबला आणि रेश्माची निघृणपणे हत्या केली. तिची हत्या केल्यानंतर गोरेलाल आणि सुरेश घाबरतात. त्यांना काहीही सुचत नाही आणि तिचा मृतदेह 2 दिवस घरातच ठेवतात. 2 दिवसानंतर गावाच्या बाहेर एक विजेचा टावर असतो, त्या ठिकाणी रेश्माचा मृतदेह घेऊन जातात. खड्डा खोदून रेश्माचा मृतदेह पुरून देतात आणि निवांत होऊन आपल्या घरी येऊन जातात. सर्व गोष्ट विसरून जातात. गोरेलाल पुन्हा नशा वगैरे करू लागतो. त्यानंतर नशेमध्ये एक दिवस तो त्या मुलाला बोलला की मी तुझ्या आईला मारून टाकलं आहे, तुला काय करायचं ते कर. आणि याच गोष्टीमुळे या प्रकरणाचा उलगडा झाला होता. गोरेलालने सांगितलेल्या ठिकाणी पोलीस टीम त्या ठिकाणी जाते आणि मजूर लावून खड्डा खोदण्यात येतो. त्या ठिकाणी 6 महिन्यापूर्वी गाडलेली एक लाश होती. मृतदेह पूर्णपणे कुजलेला होता. त्या ठिकाणी हाडे वगैरे भेटतात. बॉडी पूर्णपणे खराब झालेली होती. त्यावरून DNA sample घेण्यात येतात, टेस्ट करण्यात येते, तर तो मृतदेह रेश्माचाच होता. इकडे गोरेलाल आणि सुरेशला दोघांविरुद्ध गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या दोघांना कायमस्वरूपी जेलमध्ये बंद करण्यात येते. मित्रांनो, या महिलेने जे केलं ते फार चुकीचं केलं. तिने आपल्या मुलांना टाकून ती प्रियकरासोबत राहायला गेली. त्या प्रियकरावर तिने डोळे झाकून विश्वास ठेवला आणि त्याच प्रियकराने तिचा घात केला. मित्रांनो, डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नका. सतर्क रहा, जागरूक राहा, काळजी घ्या. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.